तुमची लढाई आपल्या सगळ्यांची लढाई मला तिन्ला माझ्या लोकांनी निवडून दिला चार मात्र कारण का मी काम करते आणि मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर नाही मतदान कामावर झालं पाहिजे धर्म कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये जे काम करत नाही ते धर्म वापरतात तुम्ही मागच्या दहा वर्षात सोलापूर मध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला नेता धोका येतो थे? त्यांनी बोलू शकणार परत शिंदे साहेबांवरच आहे वापरेल आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या माणसाने ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपाठ कधीच केली जा नाही मी त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं आणि ज्या माणसांना धर्म जातकात बघून निवडून आलं ते काम करत नाही तुमच्या समोर लोक उदाहरण अजून किती तुम्ही फसता आणि मी फक्त काम करते काम करणं माझा मी दुसरं काही करत नाही मी घाबरत नाही मोदींना ईडी ना मी घाबरत नाही मी बोलते बीजेपी कारण का मला तुमची कामं करायची मग जर तुमच्या बाजूनी लढायला तुमच्या बाजूनी काम करायला लोक आहेत काँग्रेस आहे

तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झाला नुकसान तुमचं आहे मग एकीकडे रोजगार करणार तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी भरणार आणि हे लोक फक्त धर्म जात पात करणार तुम्हाला काय पाहिजे कामासोबत काम करा ना म्हणजे शेतकरी उपाशी मरताय आणि ह्यांना फक्त हे सुचत आहे की जाती जातीमध्ये ते निर्माण करणं सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन खिंडी पसरवणं की हे बोलले ते बोलले तेवढच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही जे त्यांनी जय श्रीराम जर राजकारण केलं त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आलात आम्हाला सांगायला आपण राम राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण आधी बोलतोच की तुम्ही कोणाला कामाला शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला कामाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही काम काय केलं ते पहिले सांगा ना आमची पोरं बळ उपाशी करता त्यावर काय केले दहा वर्षात सांगा हे प्रश्न आणि मग बघा ते कसे गप्पा बसतात त्यांना तुम्ही वळवू शकता आम्ही ना आम्ही विरोधक आम्ही करणार आणि या जनतेशी पण त्याच्या एक कबरात मारली पाहिजे असे प्रश्न विचारतो आपण विचारत नाही तुम्ही त्यांना सांगा आम्ही मानतोय आम्ही धर्म मानतो आम्ही पण करतो संकष्टी पण मी धर्माचं कृपा करून प्रश्न विचारा आता तुम्हाला छान विचार आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील मी तुम्हाला सांगते जेव्हा त्यांना कळत ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्यांना काय नाही तर जातीमध्ये ते निर्माण करतात सावध